दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सध्या शहरातून गोमांस कत्तल किंवा गोमांस विक्रीचे दररोज नवनवीन प्रकार उघडकीस येत आहेत. दोन दिवसांपूर्वीच वणी पोलिसांनी अवैधरित्या कत्तलीसाठी गोवंश पाळणाऱ्या एकाला अटक केली होती. त्यातच भर म्हणून आता देवळाली कॅम्प येथे बिर्याणीत गोमांस घालून विक्री करणाऱ्या आचाऱ्यास देवळाली कॅम्प पोलिसांनी अटक केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की देवळाली कॅम्प येथील मिठाई स्ट्रीटवर गेल्या काही वर्षापासून मुंबई साबरी दरबार कॅटरर्स नावाने बिर्याणी व चिकन व मटन यांचा वापर करत विविध पदार्थांची विक्री केली जाते. या दुकानात नसीम जफर खान हा इसम चिकन व मटन यापासून बनविल्या जाणाऱ्या विविध पदार्थांमध्ये गोवर्णीय जनावरांचे मांस टाकत वेगवेगळे पदार्थ तयार करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्या अनुषंगाने पोलिसांनी संबंधित केटरर्सच्या दुकानात तपासणी केली असता त्या ठिकाणी अंदाजे बारा किलो वजनाचे दोन हजार चारशे रुपये किमतीचे गोमांस आढळून आले. हे गोमांस जप्त करण्यात आले असून संबंधिताविरोधात भारतीय दंडविधान कलम चारशे एकोणतीस व प्राणी संरक्षण कायदा कलम नऊ अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीस अटक देखील करण्यात आली आहे. सदरची कारवाई वरिष्ठ police निरीक्षक संजय विषय यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार रमाकांत सिद्धापुरे, श्याम कोटमे, रामेश्वर जाधव, सुरेश तुपे, विजय कोकणे यांनी केली आहे. दरम्यान दररोज या गोवंश कत्तलींच्या घटना उघडकीस येत असल्याने याला आळा घालण्याचे मोठे आवाहन पोलिसांसमोर आहे. Bhaiyasaheb Katare, Daksh news, Deolali camp, Nashik.